आर्या, हो, काय बघतीयस ग?
अगं, झाड फिल्मचा ट्रेलर बघत होते मी.
मला पण दाखव ना.
हो हो, बस ना. बघ, सुरुवातीपासून लावते.
हो.
का जगवतो? आपल्या लेकरासारखं झाडाला वाढवलं, सगळ्या गावामध्ये झाडच होतील, पाऊस पडल. त्या झाडांपासून आपल्याला कित्येक फायदे होतात.
समजा खरं आहे रे, हे सगळं होणार कसं?
होणार कसं?
वाव, किती छान टीजर आहे ना.
हो.
वाटलं नव्हतं असा टीजर असेल म्हणून.
खरंच ग.
हो, पर्यावरण विषयी ह्या फिल्म मधून जगाला खूप मोठा संदेश दिला आहे. एकवीस जून रोजी पूर्ण महाराष्ट्र आणि गोव्यात झाड फिल्म रिलीज होणार आहे. तर सर्वांनी आपल्या कुटुंबियासोबत आपल्या जवळच्या थिएटरमध्ये जाऊन हे फिल्म नक्की बघावं. Thank you.